खत वाहतूक प्रकरणात मोठा पर्दाफाश, कृषी विभागाची धडक कारवाई. कळवण तालुक्यात अनधिकृत खत वाहतुकीवर पोलिसांचा छापा, ट्रकसह 2,82,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. अभोणा, तालुका कळवण तालुक्यातील कृषी विभागाने अनधिकृत खत वाहतूक आणि विक्री प्रकरणी मोठी कारवाई करत मोठा पर्दाफाश केलाय. अभोणा पोलीस ठाण्याच्या सहकार्याने करण्यात आलेल्या धाडीत सुमारे 2,82,000 रुपयांचे विविध रासायनिक आणि मिश्र खत जप्त करण्यात आले असून या प्रकरणी ॲग्रोझोन कंपनीसह संबंधित व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार 12 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता कनाशी येथील बाजारपेठ परिसरात ॲग्रोझोन नावाची जाहिरात असलेली टाटा एस MH 15 HH 5672 ही गाडी संशयास्पदरित्या खत वाहतूक करताना आढळून आली. सदर वाहन कृषी अधिकारी विठ्ठल रंधे यांनी रोखून तपासणी केली असता वाहनात मोठ्या प्रमाणावर रासायनिक खतांचा साठा आढळला. वाहनातील खतांची माहिती पुढील प्रमाणे: Super 303 NP 1345 NPK 13-40-30 fertiliser mixture, magnesium sulphate अशी विविध रासायनिक खते आढळली असून त्यांची एकूण किंमत 2,82,335 इतकी आहे. खते खालील नामांकित कंपन्यांच्या नावाने असल्याचे नमूद आहे: DCM Shriram Limited, ICL Management and Trading India Private Limited, IGL Fertiliser Private Limited, Purva Chemtech Private Limited आणि साईनाथ ॲग्रोपेट इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड. तपासादरम्यान वाहन चालक दीपक सूर्यभान जाधव, राहणार निफाड, यांनी सांगितले की ही खते निफाड येथे ॲग्रोझोन कंपनीकडे विक्रीसाठी नेण्यात येत होती. कंपनीचे संचालक संदीप सुभाष भामरे, राहणार नाशिक असून त्यांच्या विरोधातही चौकशी सुरू करण्यात आली आहे. कृषी अधिकारी विठ्ठल रंधे यांनी नमूद केले की सदर खतांची विक्री व वाहतूक करण्यासाठी कंपनीकडे आवश्यक परवानगी नव्हती. या प्रकरणी खत नियंत्रण आदेश 1985, विषारी पदार्थ कायदा 1966 तसेच आवश्यक वस्तू अधिनियम 1955 अंतर्गत संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. ही कारवाई तालुका कृषी अधिकारी कार्यालय कळवण यांच्या मार्गदर्शनाखाली अभोणा पोलीस ठाण्याचे अधिकारी यांच्या सहकार्याने करण्यात आली आहे. UTV न्यूजसाठी UTV News Network Bureau, Kalwan.